नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, ही जी क्वालिटी दिसते ही क्वालिटी विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येते, तिच्यामधली क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते. तर मित्रांनो, ही गाडी येणार आहे परवा 18 डिसेंबर 2024 रोजी चाळीसगावमध्ये ही गाडी येणार आहे. तुम्हाला 2 दिवस अगोदरच व्हिडिओ पाठवतोय. व्हिडिओमध्ये क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. विजूभाऊ वेळे यांनी खरेदी केलेली आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल क्वालिटी बघा. मित्रांनो, सध्या परिस्थिती अशी की गाभणी शेळी तिकडं घ्यायला भेटत नाही, कारण की मित्रांनो सगळीकडे शेळ्या जणून गेलेल्या आहेत, म्हणून गाभणी शेळी तुम्ही बघू शकता प्रत्येक गाडीमध्ये गाभणी शेळी खूप कमी येत आहे. पण विजूभाऊ वेळे यांची ही जी गाडी येते ह्या गाडीमध्ये मित्रांनो डायरेक्ट 70 पैकी 40 गाभणी शेळी तुम्हाला बघायला भेटेल, एकदम ती पण टॉप क्वालिटीची. कारण की मित्रांनो विजूभाऊ जवळपास 12-13 दिवसापासून गुजरातमध्ये फिरताय शेळ्या खरेदी करण्यासाठी. पूर्ण गुजरात मित्रांनो त्यांनी आता तिकडे फिरून मारलेलं आहे. तुमच्या लक्षात ते पण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे की कुठं कुठं विजूभाऊ गेलेले आहेत. ज्या शेळ्या तुम्ही कधी आपल्या व्हिडिओमध्ये पाहिल्या नसतील त्या शेळ्या तुम्हाला आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहेत. कारण की मित्रांनो शेळ्या खरेदी करताना करायला जाताना ज्या शेळ्या त्यांना दिसल्या तिकडे त्या देखील त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेल्या आहेत. त्या अगोदर जो माल त्यांनी खरेदी केलेला आहे तो बघून घ्या. हा माल बघा, एकदम टॉपचा माल आहे मित्रांनो, एकदम गाडीचं नाक असणार आहे. बघा तुम्ही शेळ्या एकदम तोलावरच्या फुल. मित्रांनो अशा शेळ्यांकडून अपेक्षा करायचं दिवसाला 3 लिटर 4 लिटर दुधाची ह्या शेळ्या देतील मित्रांनो, है ना. आणि या शेळ्यांचा दाम देखील मित्रांनो तसा असणार आहे, कारण की हा माल खूप दिवसानंतर विजूभाऊ वेळे यांच्या गाडीमध्ये बघायला भेटतो आपल्याला. तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे बघा, है ना. तर मित्रांनो टोटल 70 पैकी 40 काठेवाडी शेळ्या गाभणी आहेत, उर्वरित 30 शेळ्या ह्या जनलेल्या असतील, म्हणजे दुधाच्या असतील. आता या मेंढ्यामध्ये चरणाऱ्या शेळ्या होत्या, हे बघा आता ह्या पण घेतलेल्या आहेत. मित्रांनो भरपूर जण म्हणतात की तिकडे खूप माल आहे असं कमेंट करतात, कोणीही कमेंट करतं, कमेंट करायला काही लागत नाही. तिकडे खूप माल आहे असं, तसं तिकडे जर खूप माल राहिला असता तर 12-12 13-13 दिवस किंवा 10-10 दिवस मित्रांनो व्यापाऱ्यांना खरेदी करायसाठी लागले असते, है ना. आणि क्वालिटीसाठी मित्रांनो खास करून क्वालिटी खूप कमी बघायला भेटते. शेळ्या असतील पण जी क्वालिटी ही नाही भेटणार, कारण की जे आपले बाहेरचे जेवढेही शेळी पालक आहेत त्यांना अशी क्वालिटी लागत असते, अशी टॉपची क्वालिटी त्यांना पाहिजे असते. एवढं लांबून जर ते येत असतात 500 किलोमीटरवरनं 600 किलोमीटरवरनं, तर त्यांना क्वालिटी चांगली लागते. म्हणून मित्रांनो त्यांच्यासाठी विजूभाऊ वेळे यांनी जी क्वालिटी खरेदी केलेली ही खूप फिरून त्यांनी खरेदी केलेली. जवळपास म्हणजे द्वारका, जामनगर झालं, गिर सोमनाथ झालं, या गोष्टी मित्रांनो एवढ्या पूर्ण पट्ट्यामध्ये त्यांनी फिरून या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. आणि या शेळ्या खरेदी करताना त्यांना जंगलामध्ये विविध विविध प्रकारचे जनावर असतील ते बघायला भेटतात आपल्याला. मागच्या त्यांच्या काही व्हिडिओमध्ये सिंह पाहायला भेटले होते, आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला त्यांच्या मित्रांनो नीलगाई वगैरे पाहायला भेटतात, नीलगाई देखील त्यांनी दाखवलेले आहेत. तर मित्रांनो जंगलामध्ये फिरताना वावरताना खूप काही गोष्टी बघायला भेटतात. आता बघा कच्च्या तोलावरच्या सगळ्या शेळ्या बघा, पक्क्या गाबडी शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. जवळपास मित्रांनो 10.5 मिनिटाचा व्हिडिओ, 10 सव्वा 10 मिनिटाचा व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतोय हा, है ना.
या बघा या शेळ्या मित्रांनो, या कलरमध्ये शेळ्या त्यांनी घेतलेल्या आहेत. <clears throat> ह्या पण बघा, ह्या देखील घेतलेल्या आहेत त्यांनी शेळ्या. ह्या बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. बघा तुम्ही कास बघा, जबरदस्त एकदम साफसुथरी कास आहे, मनमोकळी एकदम. ह्या कच्ची आहे मित्रांनो, हिला टाईम लागेल. ही बघा, ही घाण फेकायला लागलेली आहे, ही तोलावर आलेली आहे, जाणून जाईल ही. तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर इकडे पण बघा, ही पण क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत, है ना. बघा तुम्ही, जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. माप देखील तसंच मोठं माप आहे, तुम्ही पाहू शकतात. हे बघा, कमरेच्या वर माप चाललं आहे मित्रांनो, बघा तुम्ही. हे बघा क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. 2 दिवस अगोदर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतोय, म्हणजे तुमचं जे पैशाचं मॅनेजमेंट असेल किंवा मग गाडी घोडीचं मॅनेजमेंट असेल तर संपूर्ण होऊन जाईल. विजूभाऊ वेळे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याचबरोबर संदीप भाऊ यांचा देखील मोबाईल नंबर मी दिलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा तुम्ही. हे बघा कास बघा मित्रांनो, जबरदस्त कास आहे मित्रांनो. हे पण बघा, बघा क्वालिटी बघा. हे बघा माप मित्रांनो, हे तिसऱ्या वेतामधलं माप आहे, जे जबरदस्त दुधासाठी माप असते तिसऱ्या वेतामध्ये, तुमच्या लक्षात येईल. हे आपण बघा इकडे बघा कासी मित्रांनो, क्वालिटी एक नंबर येते. हे बघा, याच्यात बाकी शेळ्या जनलेल्या आहेत, ज्यांचं दूध वगैरे काढले असतील, बाकी गाभणी आहेत. टोटल मित्रांनो 40 शेळी गाभणी आहेत आणि 30 शेळी दुधाची म्हणजे जनलेली शेळी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा मित्रांनो, मोठं जे माप असतं याच्या पोटात जेव्हा राहील तेव्हा ते माप एकदम जोरदार दिसत असतं. ज्यावेळेस गाडी येते ना त्यावेळेस पोटामध्ये काय नसतं, म्हणून कस्टमरच्या देखील डोक्यात बसत नाही, कारण की मित्रांनो खूप लांब खरेदीसाठी विजूभाऊ गेलेले आहेत, ते देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. खूप लांब गेलेले आहेत खरेदीसाठी. हे बघा गाभणी शेळ्या, गाभणी शेळ्या मित्रांनो येतच नाही गाडीमध्ये, पण आता विजूभाऊ यांनी कसं तरी जवळपास 12-13 दिवस झालेले आहेत. आता जेव्हा परवा गाडी येईल तेव्हा त्यांना मित्रांनो जवळपास 15 दिवस होऊन जातील त्यांना जायला. तर 15 दिवसाची मित्रांनो खरेदी विजूभाऊ यांची एकदम आरामात खरेदी केलेली आहे, एकदम पैसे टाकून मित्रांनो त्यांनी लांब लांब फिरून त्यांनी खरेदी केलेली आहे. क्वालिटीवरती त्यांनी काम केलेलं आहे, कारण की त्यांची गाडी मगाशीच त्यांचे जे मोठे भाऊ होते त्यांनी एक गाडी अगोदर मागच्या आठवड्यात आणली होती, म्हणून त्यांना आता ही गाडी आणताना जास्त घाई केलेली नाही आहे. ही गाडी त्यांनी आरामात खरेदी केलेली आहे, एकदम पैसे टाकून जबरदस्त माप घेतलेलं आहे. बघा तुम्ही शेळ्या बघा, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे, मोठ्या मापाच्या शेळ्या आहे मित्रांनो. बघा ही पण क्वालिटी बघा, एक नंबर.
ही पाटच दिसते मित्रांनो, सड बघा त्याची एकदम बारीक बारीक आहे. एक एक शेळ्या मित्रांनो चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला भेटत आहेत एकदम. हिचे सड लय बारीक दिसतंय. हिचे बघा, हे बघा हिचे सड मित्रांनो बघा एकदम पहिल्यामध्ये वाटतं लागलेली, पहिल्या किंवा दुसऱ्यामध्ये असेल. बघा मित्रांनो माप, आता हे जागेवरचं माप आहे मित्रांनो. तिथं चरत असतील शेळ्या खरेदी केलेल्या चरताना तर तुम्हाला बघायला भेटतंय, आपल्याला बघायला भेटते. ह्या पण बघा खूप म्हणजे त्यांचा फोकसच गाभणी शेळीवरती होता, म्हणून एवढे 15 दिवस तर त्यांना लागतील. येता येता 15 दिवस होऊन जातील मित्रांनो त्यांना. जवळपास 13 दिवसाची खरेदी, 2 दिवस येण्या जाण्यात चाललं जातं. बघा क्या बात आहे. बघा मित्रांनो क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी बघा चाल शेळींची. आता मित्रांनो ह्या ज्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतात ह्या शेळ्या आपण काय खरेदी केलेल्या नाहीत विजूभाईंनी. हे फक्त शेळ्या खरेदी करायला ज्यावेळेस ते दूर दूर फिरायला लागले त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं. आता ह्या ज्या शेळ्या मित्रांनो ह्या काहीतरी सोमनाथच्या शेळ्या मित्रांनो, गीर सोमनाथ जंगल आहे तिथल्या शेळ्या मित्रांनो. ह्या शेळ्या आपल्याकडे चालत नाही म्हणून त्यांनी ह्या शेळ्या काय खरेदी केलेल्या नाही आहेत. फिरता फिरता ते गेले. आता बघा इकडे नीलगाई देखील बघायला भेटत आहेत, म्हणून त्यांच्या लक्षात आलं की या शेळ्या आहेत पण त्या शेळ्या आपल्याकडे चालणार नाही, म्हणून त्यांनी त्या शेळ्या काय घेतलेल्या नाही आहे. एक दोन सॅम्पलसाठी घेतले असेल बहुतेक, पण त्यांनी या शेळ्या काय खरेदी केलेल्या नाहीत. कारण की मित्रांनो माल होत नसल्या कारणाने त्यांना ते एक दोन पण त्या घ्याव्या लागल्या ज्या पसंत आल्या असतील त्या, कारण की त्या शेळ्या आपल्याकडे चालत नाही है ना. हे बघा जंगल वगैरे बघा, या हरणी बघा, सगळ्या गोष्टी बघायला भेटत्या मित्रांनो. बघा आपल्या इथं बसून बसून गुजरातचं जंगल पाहायला भेटतोय, हरणी बघायला भेटते आपल्याला बघा है ना. बघा पडायला हरणी, हे बघा. <laughs> आता ह्या बघा मित्रांनो, आता ह्या आपल्या ज्या शिरोई आणि या ज्या आहेत शिरोई आणि काठेवाडीमध्ये मिक्स आहे मित्रांनो या शेळ्या, काठेवाडी शिरोईमध्ये तुमच्या लक्षात येईल. तर या द्वारका जामनगर द्वारकाच्या शेळ्या मित्रांनो, तिकडच्या जंगलामधल्या शेळ्या या. तर ह्या शेळ्या पण नाही चालत मित्रांनो आपल्याकडे, कारण की या शिरोई म्हणून ओळखल्या जातील. आपला जो ब्रँड आहे हा ओरिजिनल काठेवाडीची, म्हणून त्यांनी ह्या देखील घेतलेल्या नाहीत शेळ्या. या शेळ्या पण त्यांनी घेतलेल्या नाहीत. फक्त तुम्हाला एक दाखवणं म्हणून दाखवलं आहे की ह्या शेळ्या पण तिकडे आहेत, पण या त्यांनी खरेदी केलेल्या नाही आहेत. आणि त्या सफेद माने तुम्ही पाहिल्या त्या या द्वारका जामनगरच्या आहेत आणि त्या गीर सोमनाथच्या होत्या त्या सफेद शेळ्या. तसं आपण यांच्याबद्दल विजूभाऊ यांच्याशी आल्यावर एकदम डीपमध्ये बोलू, कसं काय जंगल वगैरे तिकडे काय चालू आहे काय नाही ना, व्यवस्थित आपण विचारूच. आता ही क्वालिटी पण मित्रांनो आपल्याकडे चालत नाही, ही जास्तच लांब गेले ते तिकडे.
त्या साईडला, म्हणून त्यांना हे माप बघायला भेटलं, तिकडे ही क्वालिटी बघायला भेटली. तर ही पण नाही चालत. जर तुम्हाला कोणाला शेळ्या लागत असतील तर तुम्ही तसं कॉन्टॅक्ट करा, अगोदर तुम्हाला पैसे द्यावे लागतील. आता हे बघा, या बाकी तुम्हाला बोललो ना द्वारका गीर जंगल या तिकडच्या आहेत आणि त्या तिकडच्या त्या याच्या थोडं कन्फ्युजनसारखं होतं आहे कुठल्या कुठल्या शेळ्या ते बघा तुम्ही आता. हे बघा क्वालिटी मित्रांनो, हे पण घेतले नाही, या शेळ्या आपल्याकडे चालत नाही म्हणून या देखील त्यांनी घेतलेलं नाही. तुम्ही सांगता की तिकडे खूप शेळ्या आहेत, खूप भेटतील, पण ही क्वालिटी नाही चालत मित्रांनो.